Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत नवीन वर्षाच्या निमित्ताने वर्ग सजावटीची स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यामध्ये चौथी इयत्तेच्या मुलांनी वर्ग सजावट करून प्रथम क्रमांक पटकावला आहे. यावेळी वर्ग शिक्षक निंबा पवार या शिक्षकांना विद्यार्थ्यांकडून गिफ्ट देखील देण्यात आले. अशा या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी अशा स्पर्धा घेण्यात येतात. यावेळी नायगाव येथील सरपंच सुपडाताई भालेराव, व्यवस्थापन समितीचे सदस्य व पालक उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेत असतानाच आपल्याला सर्वांना माहिती आहे की नवीन वर्षाची सुरुवात जी आपण करतो, तर नवीन वर्षाची सुरुवात ही आनंददायी पद्धतीने झाली पाहिजे. याकरिता आम्ही मुलांसाठी वर्ग सजावट स्पर्धा आयोजित केली होती आणि त्यांना 2 दिवसांचा कालावधी दिलेला होता. तर कालचा दिवस आणि आजचा दिवस या 2 दिवसांमध्ये त्यांनी अतिशय छान अशी वर्ग सजावट करून एकमेकांच्या मदतीने, सहकार्याने, त्यांच्याच कल्पनेने त्यांनी वेगवेगळे जे काही चित्र असतील, सजावटी असतील त्या केल्यात आणि त्याच्यामध्ये आपला वर्ग कसा सुंदर दिसेल या हेतूने त्यांनी या स्पर्धेमध्ये सर्वोपरीने काम केलं. विजय आता वर्ग म्हणजे आता शाळा ज्यावेळेस सुटेल तर त्यावेळेस जो वर्ग आहे कोणता जिंकला तो आम्ही घोषित करणार आहोत. तर त्यासाठी परीक्षणासाठी आम्ही समिती सदस्य वगैरे सर्व बोलवले होते, पालक पण आलेले होते आणि सर्व शिक्षकांच्या निवडीनुसार आणि समितीच्या सदस्यांच्या निवडीनुसार आम्ही वर्ग घोषित करूया की कोण वर्ग जिंकला आहे.
आमच्या वर्गाचा प्रथम एक नंबर आलेला आहे. आम्ही खूप मदत म्हणजे सर्वांकडून मदत घेतली आणि खूप सारं सर्वांकडून एक एक दोन दोन रुपये त्यांनी जमा केले. आम्ही पताके लावले, फुगे असं काही वस्तू लावल्या आणि खूप सारी मदत करली. आणि आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम होतच असतात. आता बाल आनंद मेळावा झाला होता, त्याच्यामध्ये आमचे शाळेमध्ये म्हणजे खेळ पण घेतले होते. तिथं आमची मम्मी पप्पा पण आले होते. आम्हाला तिच्यामध्ये गणित कसं म्हणजे हिशोब कसा करायचा असं आम्हाला भेटलं, म्हणजे आम्हाला तिच्यामधून समजलं की हिशोब कसा करायचा. शिक्षकांचा प्रतिसाद खूप छान असतो आणि ते आम्हाला खूप छान शिकवतात. त्यांचं आम्ही खूप अभिनंदन करतो.
शाळेसाठी खूप मेहनत घेतली. आम्हाला असा विश्वास होता की आमचाच वर्ग जितेल, म्हणून आम्ही सर्वांची हे घेतली आणि सर्वांची गोष्ट ऐकली, ताकी कोणाच्या मनात जे सजावटी हे होतं ते त्यांनी सांगितलं. मग तशी आम्ही आमच्या मनाने आमच्या वर्गाची सजावट केली.
आमच्या वर्गाचा प्रथम नंबर आलेला आहे. आम्ही एक एक दोन रुपये जमा करून पताके आणि घरून गहूच्या पिठावरून चिक्की तयार केली आणि त्यापासून दोऱ्या पताके लावले आणि आमच्या मॅडमांनी आम्हाला खूप मदत केली रांगोळी काढायला आणि आम्ही शेतात जाऊन फुलं तोडून आणले आणि तिथून त्या फुलांनी आमचा वर्ग सजवला. शिक्षक आम्हाला स्पर्धा घेण्याच्या एक दिवस अगोदर सांगून ठेवतात की बुवा उद्याच्या दिवशी स्पर्धा आहे, ह्या ह्या स्पर्धा आहे, यासाठी तुम्ही तयारी करून ठेवा आणि पालकांनासुद्धा सांगा. तर आम्ही तशी शिक्षक सांगतात तसे तयार करू, आम्ही तयारी करून ठेवतो आणि पालकांनासुद्धा बोलवतो तिथे स्पर्धांमध्ये भाग घ्यायला. आजपासून 2025 हे वर्ष लागलेलं आहे. तर आज मी
आमचा दुसरा नंबर जरी आला तरी आम्हाला खुशी की आमच्या वर्गातील, आमच्या शाळेतील चौथी वर्ग हे आमचे मित्र आहे, त्यांचा एक नंबर आला आहे, आम्हाला पण खुशी आहे त्यांची. आमचा ह्या वेळेस जर नाही एक नंबर आला तर पुढच्या वेळेला आम्ही प्रयत्न करताय, पुढच्या वेळेला आमचा पण एक नंबर येईल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.